Kolhapur महानगरपालिकेमधून त्यांच्या माध्यमातून आम्हाला जो फंड्स मिळाला, आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला नगरसेवक म्हणून तिने एक साथ दिली, मला परिवहन सभापती केलं. माझ्या भागामध्ये सातत्यानं चांगल्या मोठ्या पद्धतीचा निधी मला मिळाला. 3 वेळा मला संत गाडगे अभियान पुरस्कार मिळाला. एक चांगलं काम बंटी साहेबांच्या माध्यमातून आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला करता आलं. असेच kolhapur दक्षिणमधील असतील, अनेक कार्यकर्ते असतील, आमचा पहिला जुना भाग पूर्ण वडिंग, निगवळ, ह्या सगळ्या भुयेवाडी, ह्या सर्व kolhapur जिल्ह्यामध्ये शहरामध्ये जो नवीन भाग होता त्यावेळेपासून आपण साहेबांच्या बरोबर काम करतो आहे आणि याचा आनंदच आम्हाला भरपूर आहे की बाबा साहेबांच्यासारखा एक चांगला नेता म्हणून आम्हाला मिळालेला आहे. असंच पुढच्या काळातही आम्हाला त्यांची साथ लाभावी आणि त्यांच्यासाठी आम्ही काम करावं. आणि हा माणूस जनतेसाठी काम करतो आहे हे कोणी सांगायची ज्योतिषाची गरज नाही, कारण सातत्यानं त्या माणसाच्या पायाला भिंगरी लागलेली आहे. कधीही घरात माणूस मिळणार नाही. 7ला माणसांना भेटाय बोलवलं तर ते काम परफेक्ट होणार. म्हणजे कोणी असून दे, एकदा माणसाला सांगितलं काम बाबा मी भेटणार, तुझं काम करणार, तर ते काम होणारच. असं एक व्यक्तिमत्व आपल्या खरोखर kolhapur शाहूनगरीमध्ये मिळालं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि असेच त्यांच्यासाठी सातत्याने सर्वच कार्यकर्त्यांनी एक दिलानं काम करून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहावं आणि एक kolhapurचा नवीन इतिहास म्हणून एक चांगलं kolhapur जिल्ह्यामध्ये त्यांचं कामाची पोचपावती सगळ्या लोकांना पटवून द्यावी एवढीच ग्वाही देतो. नामदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या माझ्या परिवारातर्फे व माझ्या सर्व भागातील नागरिकांच्यातर्फे खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि भविष्यात असेच वाढदिवसाला त्यांच्या आम्हाला आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला कार्यक्रमाला चांगली ताकद मिळावी आणि त्यांचा ह्याच्यापेक्षाही जास्त मोठा कार्यक्रम करायला आम्हाला प्रत्येक वेळेला मिळावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आजच आमचे Live Marathiचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.